राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम.
आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी.
आम्ही जातो, तुम्ही कृपा सुद्यावी.
आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी.
आम्ही जातो, तुम्ही कृपा सुद्यावी.
सकळ संघाची विनंती माझी.
विनंती माझी,
वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठ श्रीरंग बोलवितो. अंतकाळी विठू आमासी पावला, अंतकाळी विठू आमासी पावला, पुढे सहित झाला गुप्त तुका. वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वाढवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठ श्रीरंग बोलवितो.
वैकुंठ श्रीरंग बोलावितो, वैकुंठ श्रीरंग बोलावितो.
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
आजच्या हरिकीर्तनातील पहिली चाल हरिभक्तीपरायण गायनाचार्य विराजजी महाराज मगर त्यांना सत्संगत करतील हरिभक्तीपरायण गायनाचार्य शिवाजी महाराज तांबे. मृदुंगाची गोड साथ करतील हरिभक्तीपरायण मृदुंगाचार्य हर्षद महाराज ताजने.
हरी.
पुढे एक जणी एक माईक.
हरी. हरी. हे ना आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावे, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावे.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावे, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावे.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावे, आम्ही जातो तुम्ही, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावे.
आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावे, आम्ही जातो तुम्ही, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावे.
सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी. वाढवेल झाला उभा पांडुरंग, वाढवेल झाला, वाढवेल झाला उभा पांडुरंग.
सकळा सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी. वाटवेळ झाला उभा पांडुरंग, वाटवेळ झाला उभा पांडुरंग.
आम्ही जातो तुम्ही, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी. आम्ही जातो तुम्ही, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी.
सकळा सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी, सकळा सांगावे विनंती माझी. वाढवेल
सकळा सांगावे विनंती माझी, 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 सकळा सांगावे विनंती माझी. वाढवेला
वैकुंठी श्रीरंग बोलावितो.
टाळी वाजवा सगळे. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव जगद्गुरु तुकाराम राजाधिराज छत्रपती शिवाजी धर्मवीर संभाजी संत भगवान अबन सुत हनुमान आनंद बाबा की अवधूत चिंतन श्री गुरुदेव. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उद्धार सोबन देव.
आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी. सगळा सांगा विनंती माझी. वाटवेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो. अंतकाळी विठो मासी पावला कुडी सहित झाला गुप्त तुका. वाट वेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठा श्रीरंग बोलावितो. पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतती, दुसरे चरण संतती. त्यांचे क्रोध आणि गतीचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका. विको थोडा कमी करा, ट्रबल वाढवा, स्वरयंत्र बंद करा, कमी करा, नाही तर बंदच करा. आई नसल घरामध्ये आनंद नाही, वडील नसतील त्या घराला सुख नाही. आता काही लोक म्हणतील मग वडील नसल्यावर सुख मिळत नाही का? ज्यांना मिळत असेल त्यांना फक्त भ्रम आहे, वडिलानंतरचं सुखच नाही. विठाल विठाल. सगळे संकट येऊ द्या, वडील असू द्या, सगळ्या संकटावर मात करता येते. एकदा माहेरातले वडील गेले की माहेरातलं सगळं संपत, असं लोकांचं भ्रम नाही, खरंय, सत्य. पण तर ती जागा जर कुणी टिकवली तर ते वडिलाची आठवण येत नाही. त्याला दोन उदाहरण आहेत. एक मोठा भाऊ, मग तो कोणताही भाऊ असू द्या, सगळ्यात लहान असू, मधला असू, पण ते भावाचं कर्तव्य, भावाने भावापेक्षा वडिलांचं कर्तव्य जर पार पाडलं तर वडिलाची आठवण विसरते. नाही तर कोणत्याच महिलेला माहेरात गेल्यावर बाप विसरूच शकत नाही, पण ते भावामुळे विसरल्या जातो. विठाला विठाला विठाला. काही महिला आईला विसरल्या, माहेरात गेल्या आणि आईचीच आठवण आली नाही हो. तिला विचारलं कस काय एवढ्या दिवस तुम्ही आल्या, श्राद्धाला आल्या, रडल्या, पण आज तुमच्या डोळ्यात पाणी का नाही? माझी भाऊजई आई हो. विठाला विठाला विठाला.
माणसातला देव पाहणं महत्वाचं आहे. माणसं काय करायला माहितीये का? माणसाला दिलं सोडून, खऱ्या देवाला उपाशी. जो खरा देव, ज्याला भूक लागली, इच्छा आहे, त्याला अन्नाची गरज नाही, बोलण्याची गरज आहे. विठाला विठाला विठाला. आयुष्यभर परमार्थ करू द्या, चिंतन करू द्या, भजन करू द्या, कीर्तन करू द्या, काकडा करू द्या, पण म्हातारपणाला त्याला सगळे जवळ येतील याची गॅरंटी. आयुष्यभर परमार्थ नाही, कीर्तन केले, पण म्हातारपणाला पत्नी बोलत नव्हती हो, मुलगा जवळ येत नव्हता, मुलगी जवळ नाही आली. सगळे लोक स्वार्थी आहेत. या जगात जर लोक स्वार्थी असतील तर काही लोक इतके स्वार्थी आहेत आणि म्हणून माहिती का कुटुंबाची प्रगती होत नाही. आता ह्या कुटुंबाची प्रगती झाली याचं कारण कळलं का? कुटुंबामध्ये जिव्हाळा आहे, जाणे भक्तीचा. हो, मी स्तुती म्हणून नाही सांगत, मला मगाशी सांगितलं गेलं, याच्या अगोदरही आम्ही इथे येऊन गेलो. मला वाटतं मी इथं आलो कीर्तनाला होतो तेव्हा अण्णाच ना हा होते, आणि त्या काळामध्ये त्यांचं अधिकार कैलासवासी भाऊराव भास्कररावजी भाऊरावजी पुलाटे ह्या कुटुंबातले आधारस्तंभ एक कुटुंब मोठं आहे, सुशिक्षित आहे म्हणून प्रगती. याचं कारण कळलं का? सुशिक्षित माणसं प्रगतशीलच असतात असंही नाही. प्राध्यापक आहेत आमच्याकडे, रात्री त्याला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, इतकं पेलं होतं. आणि वडिलांनी पैसे भरायचे 1.5 लाख रुपयासाठी 6 एकर जमीन सावकाराकडे घाण ठेवली. आणि आता ते विसरून गेलं, माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एवढी जमीन.